तर मित्रांनो, रविवार म्हणजेच सुट्टीचा दिवस म्हटल्यावर सकाळीच उठल्यावर ओम आणि तन्मय या दोघांनीसुद्धा आमका गणपतीची मूर्तिशाळा बघूची हा म्हणून हट्ट सुरू केल्याने मग मी दोघांका पण घेतलं आहे आणि गडगे सकलमधील गणेश मूर्ती शाळेत घेऊन गेलो आहे. त्या ठिकाणी गेल्यानंतर मळलेली माती बघून लगेचच दोघांनी पण माती घेतल्याने आणि गणपतीची मूर्ती तयार करूक बसले. दोघांनी पण अगदी मन लावून गणपतीची मूर्ती बनवूक सुरुवात केल्याने. या दोघांका मूर्ती बनवताना बघून मग दीपेश आणि पप्पू म्हणजेच विशाल राणे या दोघांका पण आपले बालपणीचे दिवस आठवले आणि ते पण मग लहान झाले आणि या ओम तन्मयबरोबरच त्यांनीसुद्धा लहान मूर्ती बनवूक सुरुवात केल्याने. आणि तसा बघितल्यावर रवी काका आणि बाळा काका हे दोघंही कामानिमित्त बाहेर गेल्यामुळे या दोघांकाही तशी संधी मिळालेलीच होती. पण मुळात बघूक गेलास तर पप्पू म्हणजेच विशाल राणे ह्याच्याकडे सुंदर मूर्तिकला असा आणि तो खरोखरच सुंदर अशा प्रकारचे गणपती बनवता आणि दीपेश पवार हे सुद्धा साच्यातून गणपती काढूक त्यांका मदत करता. मूर्तिशाळेत नागपंचमीची पूर्वतयारी म्हणून मातीपासून बनवलेले नागोबासुद्धा बघूक मिळाले. आणि मग बघता बघता सगळ्यात चांगली मूर्ती कोण बनवणार यासाठी या चौघांमध्ये जणू स्पर्धा सुरू झाली. आणि तितक्यातच रविवार सुट्टी असल्यामुळे बंटी म्हणजे दत्तात्रय लाड त्या ठिकाणी इलो आणि त्यांना परीक्षकाची भूमिका घेतल्यामुळे या स्पर्धेतील रंगत अधिकच वाढली. सगळेजण आता आपली मूर्ती अधिक सुंदर कशी होईल यासाठी प्रयत्न करताना दिसत होते आणि बारीक सारीक कामा अगदी हुबेहूब करून दाखवत होते. घराकडसून बाहेर पडताना एक दीड तासात परत येताव म्हणून सांगून आम्ही बाहेर पडला होतो, पण आता दोन तास उलटून गेले तरीसुद्धा मूर्ती बनवताना कोणी उठण्याचं नाव घेत नव्हता. विशाल राणे म्हणजेच पप्पू हे एक सुंदर मूर्तिकार असल्यामुळे अगदी त्याप्रमाणेच त्यांना सुरुवातीपासूनच एक सुंदर अशी गणेश मूर्ती तयार केल्यान आणि या चौघांमध्ये जी स्पर्धा सुरू झालेली होती त्या स्पर्धेमध्ये जवळजवळ आपलं पहिला नंबर फिक्स केल्यान. तर मित्रांनो, दोन ते अडीच तासांच्या अथक परिश्रमानंतर अखेर सगळ्यांनी आपले गणपतीचे मूर्ती बनवून पूर्ण केल्याने. नंबर कोणाचो का असेना पण दोन ते अडीच तास मूर्ती बनवताना त्यांका मिळालेला आनंद खूप जास्त महत्त्वाचा वाटता. तर मित्रांनो, आजचो मिनी व्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.